नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज मराठी. सुप्रिया माने यांची आरपीआयच्या पुणे जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षपदी निवड, प्रदेश सचिव सूर्यकांत वाघमारे यांची घोषणा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पुणे जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षपदी सुप्रिया माने यांची निवड करण्यात आल्याचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश सचिव सूर्यकांत वाघमारे यांनी जाहीर केले. सूर्यकांत वाघमारे हे पुरंदर तालुक्यामध्ये सासवड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती कार्यक्रमासाठी आले होते. यावेळी त्यांनी याबाबतची घोषणा माध्यमांशी बोलताना केली आहे.
आज या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं पुरंदर तालुक्यामध्ये आलेलो असताना रिपब्लिकन पक्षाच्या असंख्य कार्यकर्ते नेत्यांची भेट झाली आणि त्यामुळे एक नवीन ऊर्जा मिळाली. महिला आघाडीच्या माध्यमातून आदरणीय रामदासजी आठवले साहेब असतील, राष्ट्रीय नेत्या सीमाताई रामदास आठवले असतील, यांच्या नेतृत्वाखाली पुणे जिल्ह्यामध्ये महिला आघाडीचं काम अतिशय जोमाने चालू आहे आणि नव्याने पुणे जिल्हा महिला आघाडी युवती जिल्हाध्यक्षा सुप्रिया वाघमारे माने ह्या होत्या आणि आमच्या रत्नप्रभा रत्नप्रभा साबळे यांची पश्चिम महाराष्ट्रावरती उपाध्यक्ष म्हणून निवड झाल्याच्या नंतर रिक्त झालेल्या पदावरती सुप्रिया वाघमारे माने यांची महिला आघाडीच्या पुणे जिल्हाध्यक्षपदी आम्ही जिल्हा कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये आणि राज्य कार्यकारिणीच्या शिबिराच्या निमित्तानं आलेल्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सुप्रिया वाघमारे माने यांची जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षपदी निवड केलेली आहे. त्यांच्या कार्याला माझी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. ओके.